नांदेड रेल्वे स्टेशनमध्ये जे चोरी करणारे रेल्वे पोलीसवाले आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही मागणी घेऊन आज आम्ही रेल्वे स्टेशन नांदेड समोर निदर्शने केलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आज आम्ही निदर्शने करून आमच्या पक्षाच्या वतीने माननीय नामदार अश्विनजी वैष्णव जे रेल मंत्री आहेत भारत सरकारचे, त्यांना निवेदन आम्ही पाठवणार आहोत. तसेच माननीय सोनाली मिश्राजी जे आरपीएफ चे डीजी आहेत आणि महानिदेशक आहेत, त्यांना देखील आम्ही हे निवेदन पाठवणार आहोत. डॉक्टर प्रज्ञाजी सरावजे जे महाराष्ट्राच्या जीआरपीच्या डीजी आहेत, त्यांना देखील निवेदन पाठवणार आहोत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांना देखील आम्ही निवेदन पाठवणार आहोत आणि जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन देऊन त्यांच्या मार्फत हे सर्व निवेदन पाठवणार आहोत. हा आमचा सहकारी आहे. रेल्वे स्टेशन नांदेड येथे वॉटरिंगचं काम करत असताना याला नांदेड रेल्वे स्टेशनच्या पोलिसांनी पैशाची मागणी केली. याला पाच तास हातकडी लावून तिथं डांबून ठेवलं आणि रात्री तीन वाजता फोन पे द्वारे पाच हजार रुपये घेऊन एक इतर कोणतरी या पोलिसांचा सहकारी आहे जे फंटर म्हणून काम करतो त्याच्या फोन पेवर पैसे वळून घेतले आणि त्या सर्वांवर कारवाई करावी अशी आमची मागणी सहा महिन्यापासून आहे. याचं जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर साखळी उपोषण देखील सुरू आहे. सहा महिन्यापासून पाठपुरावा सुरू आहे. नांदेड लोहमार्ग जे डीवायएसपी आहेत जालन्याचे संजय लोहकरे यांनी तातडीनं कारवाई करण्याचे याला पत्र काढले होते, परंतु नंतर त्यांनी तडजोड केलेली आहे. त्या कर्मचाऱ्यांकडून आर्थिक पैसे वगैरे घेऊन त्यांनी अहवाल जो आहे तो चुकीचा दिलेला आहे आणि त्या अहवालामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की तीन वाजता या मंगेशने जे पैसे टाकलेले आहेत तो त्याचा मित्र आहे आणि मित्र वगैरे काही नाही. नांदेड रेल्वेच्या आपल्या पोलिसांमार्फत दररोज चोरीचे प्रकरण उघडकीस होत आहे. याला जे अटक करणारा व्यक्ती होता, पोलीसवाला होता, तो आज सेंट्रल जेलमध्ये आहे. अर्थातच आम्ही डीआरएम, जिल्हाधिकारी, एसपी यांना सर्वांना पत्र दिले, आंदोलन केले, परंतु कारवाई अद्याप झालेली नाही. त्या सर्व चारही पोलिसांवर अॅट्रॉसिटी ऍक्ट आणि चोरीचे गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांना सेवेतून बडतर्फ करावा असा अशी मागणी आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करत आहोत. रेल्वेतले काही गुंड प्रवृत्तीचे पोलीस आम्हाला धमक्या देखील देत आहेत. पॉकेट बिल्डरांना हाताशी धरून घातपात करण्याची शक्यता नाकारता येत नाही असं देखील आम्ही निवेदनात लिहिलेलं आहे. आणि संजय लोहकरे जे डीवायएसपी आहेत जालन्याचे लोहमार्गाचे, त्यांनी सर्व प्रकरण पलटून टाकण्यासाठी खोटा अहवाल तयार केलेला आहे. त्यांना देखील सह आरोपी करावं अशी आमची मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मागणी आहे. मागणीची दखल जर घेतली नाही यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही रेल्वे स्टेशन नांदेडच्या पोलीस स्टेशन पुढे करणार आहोत असा आज आम्ही इथं इशारा देत आहोत.